नमस्कार. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. हॅपी सकाळ. तुम्ही जेव्हा मला म्हणता की नाही की मॅडम तुमचे व्लॉग्स आम्ही नाश्ता करताना बघतो किंवा तुमचे व्लॉग्स बघितल्यावर आम्हाला खूप छान वाटतं, आम्ही किती नाराज असलो तरी खूप मस्त वाटतं आणि तुमच्यामुळे आम्ही आमची जीवनपद्धती बदलायला लागलेलो आहोत. म्हणजे कसं तरी गवाळा राहायचं ते आता आपण आम्ही छान राहतो, कारण आमच्याकडं सगळं होतं खरं, आम्ही सगळं ठेवणीतलं म्हणून ठेवलं होतं. असं तुम्ही सगळ्यांनी म्हणता ना तेव्हा माझा उत्साह आणि वाढतो. आणि तुम्ही ते अलीकडे आमचे ते सगळे निगेटिव्ह क्वीन कुठे गेल्या? अहो काय अख्ख्या अख्ख्या चॅनल अख्ख्या अख्ख्या दिवसात एक पण निगेटिव्ह कॉमेंट टाके ना तुम्ही. ते पाहिजे हो जरासं मेंदूला तरतरी येते. म्हणजे हे सपक जीवन होतं माहिती आहे काय? अगदी वाकडं असलं तरच मी डिलीट करते हो, पण नाहीतर मग मी डिलीट करत नाही, मी ऐकते. हे टुनू टुनू सुरू झालं बघा कुणाचं तरी. तुम्हाला माहिती आहे की 100 वेळा कोणतरी घरात येत असतं, मग जायचंच. पूर्वी कसं होत होतं माहिती आहे का, दरवाजे वगैरे असे घट्ट बंद करून मग मी <clears throat> video करत होते. हल्ली तसं काही नाही. तुम्हाला सांगते, चालले बघा कोणाचा तरी आवाज आला, कोणतरी आलं, आणि एडिटिंग पण करत नाही, कारण हे बघा प्रत्येकाच्या घरातला प्रॉब्लेम आहे, त्यात एवढं काय टेन्शन घ्यायचं, यात न दाखवण्यासारखं एवढं काय. थांबा जरा, बोलणार आहे. मल्टीव्हिटॅमिन. तर मी तुम्हाला म्हणत होते ना, निगेटिव्ह कमेंट्ससुद्धा पाहिजेत, पण कशा त्या खऱ्या असं बोट दाखवणारे पाहिजे. उगाचच काहीतरी फालतू बोललं तर मला ते आवडत नाही, म्हणून मग मी त्यांना डिलीट मारते. खूप जणींना रिमूव्हच केलेलं आहे मी, पण असं काय नाही, ज्यांच्या कमेंट डिलीट मारले आहेत त्यांना बोलायला परत संधी असतेच की, त्यामुळे तो काय प्रश्न नाही. तिथं फोन ठेवलाय बघ तुझा, तिकडेच ठेवलाय बघ. तर <clears throat> तुम्हाला म्हणायचं म्हणजे एक गंमत सांगणार आहे. आपण म्हणतो की नाही बऱ्याच वेळा आपण आपलं पूर्वीचं आयुष्य जे असतं, भूतकाळ, तो चांगला भूतकाळ असतो तो तेवढाच आठवतो, इतरांना सांगतो. वाईट भूतकाळ कोण सांगते काय? दुःख सांगतात, आलेली संकटं सांगतात, पण आपल्या चुका कोण सांगतंय का? सांगितल्या पाहिजेत पण त्या, माझ्याकडनं ना ती अशी चूक झाली होती, सॉरी सॉरी हां म्हटलं पाहिजे. कमीत कमी देवासमोर उभं राहून तरी म्हणा, आरशासमोर उभं राहून तरी म्हणा, माझ्याकडनं ही चूक झाली होती, असं असं. ते फार आवश्यक आहे.
नाहीतर त्या चुका घेऊन तुम्ही पुढं जाणार. सगळ्या सगळ्या तुमच्या हातनं झालेल्या चुका आहेत त्या तुम्हाला माहिती आहेत, आणि त्या माहिती आहेत तर त्या बोलून दाखवा स्वतःला, हे आपलं चुकलं हे बोलून दाखवा बरं का. तुम्हाला एक गंमत सांगते बरं का, असं सहज बोलता बोलता एक आठवलं मी अगदी, एक मिनिट हं जरा. तर हे अशी गॅप पडते बघा काही वेळेला, पण असू दे, चालायचंच. तर तुम्हाला एक सांगायचं होतं की आपण कसं करतो माहिती आहे का, की आपल्या जुनं जे आहे ते चांगलं चांगलं तेवढं आठवत असतो, आठवत राहतो, इतरांना सांगतो. आपलं कौतुक ज्याच्यात होईल ते सगळं इतरांना सांगतो. आपल्या आनंदाच्या ज्या आठवणी असतील, आपल्या चांगल्या ज्या आठवणी असतील त्या आपण सारख्या आठवत राहतो. पण एक गोष्ट आपण कधीच करत नाही की जी आपल्या ह्या आयुष्यासाठी आणि आपल्या जीन्ससाठी, म्हणजे पुढील पिढीमध्ये आपले जीन्स जातात, बरोबर आहे ना, तर ते आपण हेरिडिटरी जीन्स हे जे सगळं म्हणतो, अनुवंशिक, ह्यासाठी ते फार घातक आहे. तर ते म्हणजे काही चुका, काही अपराध आपल्याकडनं झालेले असतील, कळत किंवा न कळत, आपल्याला कळत असतं, कळत करू दे न कळत करू दे, आपल्याला सगळं कळत असतं स्वतःला, पण आपण ते बऱ्याच वेळेला मान्य करत नाही. समोरच्या व्यक्तीसमोर किंवा इतरांच्या समोर आपण ते कधीही सांगत नाही, कधीच सांगत नाही. समजा एखादं भांडण झाले असेल आणि त्यात आपली चूक असेल तर आपण कधीही सॉरी म्हणत नाही, कारण की सॉरी म्हणणारी व्यक्ती ही हारली असं होतं ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण सॉरी म्हणत नाही, एकतर त्याचा आपला इगो हर्ट होतो आणि पुढच्या आयुष्यावरती कायमस्वरूपी आपल्याला कायम दाबलं जातं, त्यामुळे आपण सॉरी म्हणायच्या भानगडीला पडत नाही. परंतु ते सॉरी म्हटलं पाहिजे. काही वेळेला कसं होतं, चुकून कळत नकळत आपल्याकडनं एखादी चूक, वाईट प्रसंग आपल्याकडनं घडतो, दुसऱ्याला काया वाचा मने काहीतरी दुखवलं जातं आणि ते आपण स्वतःसुद्धा हे आठवायला बघत नाही. आपण ते आपल्या स्मृतीमधनं काढूनच टाकतो, डिलीट मारून टाकतो आपल्या स्मरणातनं. परंतु आपल्या स्मरणातनं जरी आपण ते डिलीट मारलेलं असलं, आपण ते काढून टाकलेलं असलं, आपण विसरायचा प्रयत्न केलेला असला तरीसुद्धा कर्म या रूपाने चांगली कर्मसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आपण जीन्सवरती म्हणू, आपल्या जीन्समधनं पुढे जात असतात, ज्याला आपण म्हणतो की चांगलं कर्माचं पुण्यकर्म म्हणतो, आणि त्याची चांगली फळं आपल्याला मिळतात, समोरच्याला पण मिळतात, आपल्या पुढच्या पिढीलाही मिळतात. तसे काही वाईट कर्म, वाईट अपराध आपले जे असतात ते सुद्धा आपल्या अनुवंशिकतेने म्हणा, हेरिडिटरीने म्हणा, पुढच्या पिढीला जातात. आपण म्हणतो ना की हां, ही पापाची फळं ही पुढच्या पिढीला सुद्धा भोगावी लागतात. आपण साध्या सोप्या भाषेमध्ये बोलत असतो की जे सगळ्यांना समजतं. परंतु हे आता आपण जर का काही संशोधनं ही आपण जर का वाचली तर त्याच्यामध्ये आपण बघतो की हे अनुवंशिक आजार आहे, काही मानसिक आहेत, काही शारीरिक आहेत, त्याला आपण अनुवंशिक असं म्हणतो. म्हणजे मागच्या पिढीकडून पुढच्या पिढीला आलेत. पण ते काही फक्त मागच्याच पिढीत असतात असं नाही, मागच्या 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 पिढीमधले सुद्धा काही आजार, काही गोष्टी काही आपल्यासोबत येत असतात आणि त्या पुढे पण जात असतात. तर त्यालाच म्हणायचं कळत केलेली कर्म आणि न कळत केलेली कर्म. कळत केलेली कर्म जी असतात ती आपल्याला माहीत असतात, चांगली किंवा वाईट दोन्ही पण. नकळत घडलेली जी कर्म असतात ती ही अनुवंशिक स्वरूपामध्ये ही पुढच्या पिढीला म्हणजे जीन्सच्या स्वरूपात. मी परवा तुम्हाला एक सांगितलं की नाही की आम्हाला विपश्यनामध्ये सांगितलेलं आहे की हे ज्या कळशा असतात तांब्याच्या पितळेच्या, त्याच्यावर ठोके मारलेले असतात. तर हा जो ठोका आहे हा प्रत्येक ठोका तिथं विपश्यनेच्या तिथं ते सांगतात की तुम्ही स्वतःला बघा, आतमध्ये बघा, ध्यानात राहा, एकांतात राहा आणि हे जे ठोके आहेत हे तुमच्या तुमच्या मनावरती पडलेले ठोके एक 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 कमी करा. इथे हे 10 दिवस आहेत, पुन्हा तुम्हाला हे दिवस मिळणार नाही आणि हे ठोके काढायची संधीही मिळणार नाही असं ते तेव्हा म्हणतात. कारण की पूर्ण जगापासून आपण वेगळे असतो तिथे विपश्यना केंद्रामध्ये. तर तसंच आहे, हे ठोके जर का आपण हे आपल्याला कमी करायला पाहिजेत तर ते मी काही एवढी फार मोठी नाही आहे की मी तुम्हाला हे सगळं सांगू शकेन, पण कळत नकळत ज्या गोष्टी माझ्याही ऐकण्यात येतात, मी चांगले चांगले काही व्हिडिओज ऐकते. अगदी मी तुम्हाला सांगते की विकास दिव्य कीर्ती मी ऐकते, कुमार विश्वास मी ऐकते, मकरंद बुवा रामदास मी ऐकते. रोज म्हणजे ह्या चातुर्मासामध्ये मी हा पणच केलेला आहे की ह्या तिघांचेही 3 व्हिडिओ, म्हणजे एक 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 व्हिडिओ रोज चातुर्मासात एक एक तरी ऐकायचाच, एक एक ऐकायचाच, तेवढाच ऐकू शकतो आपण, कारण आपल्या मेंदूलाही पेलत नाही एवढं सगळं, आपल्याला पेलत नाही. आपल्याला हसत खेळत आपण किती पण रील्स बघू शकतो तासन तास, पण एवढं ब्रेनला असं बौद्धिक आपल्याला पेलत नाही ते. आणि कुठलाही बौद्धिक जेव्हा विचार असतो तो नुसताच असा ऐकून ह्या इकडून तिकडून गेले वारे म्हणून चालत नाही, तर तो मेंदूत साठवून ठेवायला पाहिजे. नुसताच तो मेंदूमध्ये म्हणजे नुसतं शहाणपण नको, तर ते जे ज्ञान आहे, जे ती बुद्धीमध्ये आपल्या ज्ञान आलेलं आहे ते आपण आपल्या हृदयातही साठवून घ्यायला पाहिजे, म्हणजे आपल्या अंतरंगामध्ये ते साठवून घेतलं पाहिजे, म्हणजे ते आपल्या वृत्तीतनं कृतीतनं बाहेर पडेल. लक्षात आलं? तर यासाठी नुसतंच आपण म्हणतो ना काही नाही, हा ना हा नुसतं वाचतो म्हणजे आपण त्याला काहीतरी म्हणतो, पडत मूर्ख म्हणतात काय काय वाचन नुसतं प्रचंड अभ्यास केलेला एक असतो बघा, पुस्तक शहाणा का काहीतरी आपण त्याला पुस्तकातला किडा नाही, पुस्तक शहाणा असं काहीतरी आपण शब्द आहे त्याला, की प्रचंड ज्ञान असतं, प्रचंड ज्ञान असतो, भरपूर माहिती असते, पण आचरणात शून्य.
तर ते आचरणात येण्यासाठी जे काही तुम्ही वाचलेलं असतं, प्रचंड तुमच्याजवळ ज्ञान असतं, ते तुमच्या अंतरंगात सामावून ते तुमच्या रोमारोमात भिनलं पाहिजे आणि ते तुमच्या हृदयातून बाहेर पडलं पाहिजे. म्हणजे जेव्हा तुम्हाला ते ॲक्सेप्ट करता तेव्हाच तुम्ही हृदयातून तुमच्या बाहेर पडणार. आणि म्हणजे मला हे एवढंच म्हणायचं की चांगली आणि वाईट जी कर्म असतात ही पुढच्या पिढीला जातात. तर आता सहज बोलता बोलता एक मला आठवलं म्हणून आता चुकीवरनं मला एक आपलं आठवलं, सहज बोलता बोलता, ह्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही बरं का, पण तरीही कसं आहे, आता जी मी अशी खूप बोलते की नाही, अशी एकदा बसले तुमच्याशी बोलायला अर्धा अर्धा तास सुद्धा मी बोलू शकते, मी भरपूर सुद्धा बोलू शकते त्याहीपेक्षा, पण ऐकणाऱ्यांना त्रास होतो, सतत असं ऐकायचं काहीतरी अखंड बोललेलं, हे घरातल्यांना त्रास होत असेल, <laughs> मला नाही बोलताना त्रास होत बरं का. तर ह्याला कारणीभूत कोण हेही मी तुम्हाला सांगते. एकतर तुम्ही सर्वजण, तुमच्या सगळ्यांच्यामुळे तुम्ही मला कधी कधी कौतुकाची थाप देता, कधी कधी एखादी थापटी पण मारता, तर दोन्हीच्यामुळे आज मी जी काय आहे ही तुमच्या सर्वांच्यामुळे. हे एक झालं. याच्याही आधी माझ्या बालमैत्रिणी आहेत, माझे शिक्षक आहेत, अगदी लहानपणापासूनचे, अगदी मला जसं मी शाळेमध्ये गेले तेव्हापासूनचे सर्व शिक्षक आहेत, अंधुकसे अंधुकसे काही आठवतात, आणि त्या सर्वांनी आपल्याला हे घडवलेलं असतं आणि आपण हे घडलेलो असतो आत्तापर्यंत. अगदी आपल्या शाळेतलेच शिक्षक असं नाही, अगदी रोजच्या जीवनातला आपल्या अगदी भाजीवाले असतात, आपल्या मावशी असतात, बरेच बरेच सगळेजण असतात, ते सर्वजण म्हणजे आपले गुरुच असतात बरं का. अगदी येता जाता आपलं सहजपणे कोणीतरी बोलून जातं. अगदी मी तुम्हाला सांगते, काल एक मावशी माझ्याकडे आल्या होत्या, त्या म्हणल्या की मला एक साडी दे. रस्त्यावरून चालल्या होत्या, मला एक साडी दे. म्हणजे कसं की त्या सगळ्यांच्याकडनं असे कपडे गोळा करायचं वगैरे असंच करतात त्या बऱ्याच वेळेला. तर मी म्हटलं मावशी आत्ता माझ्याकडे काही साडी नाही आहे, कारण हे बघा देणाऱ्याला सुद्धा साडी अशी पाहिजे, जर का तुम्ही अशी स्टार्चची आणि इस्त्री करायची साडी दिली तर तुम्ही काय करणार आहे, त्या कसं नेसणार. मी म्हटलं मी एक साडी काढून ठेवते मावशी, पुढच्या वेळेला आला की तुम्ही नक्की या. आणि म्हणून मग मी अशा वेळेला काय केलं, माझ्याकडे फरसाणा नेहमी असतो, म्हणजे मी किलो किलोनी फरसाणा आणून ठेवते, काही नाही तर एवढा एवढा फरसाणा एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून दिला की त्यांना खूप आनंद होतो, पोटात जातं त्यांच्या. तर मी तसा तो फरसाणा घालून दिला, थोडासा माझ्याकडे भडंग होता तोही मी मिक्स करून दिला आणि म्हटलं मी साडी पुढच्या वेळेला तुम्ही नक्की या माझ्याकडे, मी साडी काढून ठेवीन तुमच्यासाठी एखादी. आणि हे मी जेव्हा म्हटलं ना त्यावेळेला त्या सहजपणे इतक्या आनंदाने बोलून गेल्या. हा आनंद मला त्यांचा फार समाधान मला फार चांगलं वाटलं. त्या म्हटल्या एवढं बोललीस ना मावशी तू, मला मिळाली साडी, तू देते म्हणलीस ना, यात मला सगळं आलं. एवढं ती अशी बोलली आणि तिथून निघून गेली. माझ्या अंगावर आत्ता सुद्धा असं काटा आला बरं का, हे बघा बोलताना की इतकं पटकन म्हणली, एवढं बोललीस ना बास झाला तू.
पण आपण बऱ्याच वेळेला काहीतरी बोलतो, हं एवढं तर पिशवीमध्ये भरलंय की येऊ ते येऊ ते ते, हे आपल्याला बोलायची काही गरज नाही. पण मी म्हटलं तिला, ही माझी गुरु, की लगेच तिनं समाधान व्यक्त केलं. ही सुद्धा माझी गुरु. आपण एखादी गोष्ट झाली, एखादी प्रसंग घडला, लगेच ते समाधान आपण व्यक्त केलं पाहिजे. आपण ते व्यक्त करायला सुद्धा विसरतो. एखाद्याची चूक आपण पटकन सांगतो, पण एखाद्याचा असं चांगला ह्याला आपण लगेचच आपण त्याचं कौतुक करत नाही किंवा आपण त्या व्यक्तीला असा आनंद पण देत नाही. हे एक मला तुम्हाला आज सांगायचं होतं. आणि एक तुम्हाला मी सांगते, मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना, काही काही चुका असतात आपल्या आयुष्यामध्ये, त्या चुकातनंच आपण घडतो, तेही सोडून द्या. तर अगदी सुरुवातीला की नाही माझ्याकडनं एक एवढी मजेशीर चूक झाली होती म्हणून सांगू, पण मला लक्षात आलं की तीच माझी जी चूक होती ती त्या क्षणाला तशी मोठीच चूक होती, पण ते एक धाडस होतं आणि त्यातनं मी हळूहळू घडत गेले. फजिती होती ती ॲक्च्युली माझी चूक, म्हणजे माझी मस्त फजिती झाली होती. आणि मग मी ह्यांना येऊन सांगितलं की असं असं झालं, हे झालं. ते म्हणले जाऊ दे, तू बोललीस ना सगळं व्यवस्थित बोललीस ना, झालं की. म्हणजे हे त्यांनी मला समाधान केलं. तू अशीच का बोललीस, तसंच का बोलली, असं नाही बोलले ते. आणि अगदी माझं पहिलंच एका ठिकाणी भाषण होतं आयुष्यातलं पहिलं. म्हणजे त्याच्या आधी जी आपण भाषणं करत होतो ना शाळेमध्ये, ती आपण लिहून घेतलेली असतात, आपल्याकडनं प्रॅक्टिस करून घेतलेली असतात आणि मग आपण ती बोललेली असतात, मग आपल्याला ते बक्षिसं मिळालेली असतात. पण असं सगळ्या ठिकाणी नसतं. मला एका ठिकाणी जायचं होतं, त्या ठिकाणी बोलायचं होतं. आणि त्याआधी सुद्धा की नाही मी मग आमच्या गावातच एक <coughs> गुरुच म्हणायचं त्यांना, ज्यांनी मला सांगितलं, शिकवलं. तर मी म्हटलं की ते नाना, मला गावातली खूप प्रसिद्ध व्यक्ती होती, तर मी म्हटलं नाना ते मला असं असं बोलायचं आहे हो तिथे, आणि मी असं कधी शाळात कॉलेजमध्ये बोलणं वेगळं आणि इतरांच्या समोर असं बोलणं, कॉन्फरन्स होती मेडिकल कॉन्फरन्स, आणि त्यामध्ये बोलणं. म्हणले तुम्हाला येतंय हो वहिनी, बोलायला येतंय हो. ते हो 70 वर्षाचे, मी पण 27-28 वर्षाची. हो वहिनी तुम्हाला येतंय, तुम्ही बिनधास्त बोला. म्हटलं नाही हो, मी बोलले कसं टोननी बोलायचं, काय करायचं. मोठ्या शहरामध्ये असतं तर लगेच आपण क्लास बीस किंवा कुणाला तरी विचारलं असतं. तर त्यांनी मला एक कॅसेट दिली आणि मला म्हटले ही कॅसेट ऐका. बरं त्यांनी कुणाची कॅसेट दिली माहिती आहे का मला, तुम्हाला सांगते, त्यांना म्हणजे त्यांनी खूप छान याने दिली, माझ्याजवळ चांगले कॅसेट आहेत आणि ही कॅसेट तुम्ही वहिनी ऐका म्हणली. त्यांनी मला बाळासाहेब ठाकरेंची कॅसेट दिली. त्यावेळेला अशा चौकोनी कॅसेट मिळायच्या ना ती. मग ती कॅसेट मी अशी घरी येऊन अशी 2-4 वेळा अशी ऐकली आणि ती अशी मी अशी मनामध्ये अशी भरवून घेतली की हां कसं बोलायचं, काय बोलायचं, कुठं थांबायचं, काय करायचं, सगळं असं छान असं.
आणि गेले मी तिथं, मेडिकल कॉन्फरन्स होती ती आमची, आणि त्या कॉन्फरन्स डोंबिवलीला होती बरं का. आणि त्या कॉन्फरन्समध्ये आता मेडिकल कॉन्फरन्सला गेले आणि झालं, माझं नाव उच्चारलं, मी बोलायला उभी राहिले. मी 10 पानं माझ्याजवळ होती लिहिलेली बरं का, आणि ती 10 पानं मला, आणि मला माहीत होतं की मिनटाला एक पानच होतं, तसं बोलायला लागलो आपण की, त्यामुळे मला 10 मिनटं दिली होती त्यांनी, 10 मिनटात 10 पानं मला बोलायची होती. तर मी बोलायला उभी राहिले आणि काय सांगू, सुरुवात मी अशी केली की जणू काही मी मोठ्या सभेसमोर बोलते. कारण मी कॅसेट कुणाची ऐकली होती, बाळासाहेब ठाकरेंची. त्यामुळे मी सुरुवातच अशी दणकेबाज केली आणि सगळेजण एकदम शांत झाले. आणि मी जोरात असं सगळं असं सांगायला सुरुवात केली, असं जोर जोरात जोर जोरात. सुरुवातीला सगळेजण शांत झाले, असे बघायला लागले जणू काही ती काही मोठी सभा होती अशा पद्धतीने. समोर माईक बीक जोरात असा माईक जवळ घेऊन असं घर. आणि नंतर त्या सगळ्यांच्या लक्षात आलं की ही जणू काही मोठ्या सभेत बोलते आणि ही मेडिकल कॉन्फरन्स आहे. सगळ्यांनी त्यांनी हुर्रे हुर्रे करायला मला सुरुवात केली. बास करा तुमचं सांगणं, असो तसो, हे मला जोरजोरात सगळं त्यांनी सुरू केलं बरं का. आणि माझ्या लक्षात आलं की आपला आवाज चढलेला आहे, आपण अशा खूप उत्साहाने बोलतोय. आणि माझ्या लक्षात आलं की हे मला कमी करायला पाहिजे, आणि ते कमी करायलाच जमेना, कारण की समोरच्या पब्लिकचा सगळ्यांचं, म्हणजे ते आमचे सगळे कलिग्सच होते हो. आणि ते सगळेजण ओरडायला लागले, थांबा म्हणायला लागले, आणि त्यांनी तिथनं सांगायला लागले ही काय सभा नाही आहे, हे आहे, कॉन्फरन्स आहे, यामध्ये तुम्ही बोलताय. <laughs> मला तिथे बसलेल्या स्टेजवरच्यानं सांगितलं, मला म्हटले तुम्ही कॉन्फरन्समध्ये बोलताय, जरा वेगळं बोलाल का तुम्ही? तर मी म्हटलं नाही, मला हे बोल. आणि काय मला संचारलं कोणास ठाऊक. मी म्हटलं मला हे सगळं बोलायचं, मी बोलणार, तुम्ही कितीही सगळेजण ओरडलात तरी मी मला जे काही सांगायचं ते मी पूर्ण सांगितल्याशिवाय थांबणार नाही. ते स्टेजवरचे मला थांबवायला बघायला लागले, खालचे जण मला तर हुरहुर करायला. मी म्हटलं मी थांबणार नाही, तुम्ही किती ओरडा, कारण मी भाषणच त्यांचं ऐकलं होतं आणि ते मला 2-3 दिवस ऐकून ऐकून असं भिनलं होतं. मी त्यांना असंच उत्तर दिलं. आणि शेवटी तुम्हाला सांगते, स्टेजवरच्या लोकांनी, स्टेजवरचे सरच होते आमचे, त्यांनी सगळ्यांनी समोरच्या ज्यांना सांगितलं की तुम्ही सगळेजण शांत बसा, ती काही थांबणार नाही. आणि मी मला म्हटले जरासं लवकर आवर, म्हटलं नाही, मला 10 मिनटं दिलेली आहेत, मी 10 मिनटं काय सांगायचं तुम्हाला. आणि असं करून मी 10 मिनटं घेतलं. 10 मिनटानंतर मला काय त्या परत प्रेक्षकांच्यात जाऊन बसायची धाडच झालं नाही, कारण मला माहिती होतं मला सगळेजण ओरडले असते, सगळे आमचे फ्रेंड्स पण होते हो त्याच्यात, किंवा हसले पण असतील ना, हसते ना मला बोलले. आणि तुम्हाला सांगते स्टेजवरनं उतरले 10 मिनिटांनी, धाड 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 बाहेर निघून गेले मी.
बाप रे, म्हणजे आपण मला, आणि तो माझा पहिला प्रसंग बरं का, असा मोठ्या पब्लिकसमोर, मोठ्या मॉबसमोर भाषण करायचा. आणि अर्थात ते मी ज्यांचं ऐकलं त्या पद्धतीनेच माझं बोललं गेलं. तर हा माझा, आणि ते माझे म्हणायला हरकत नाही की ते माझे गुरु बरे का, गुरु असं मला म्हणायला हरकत नाही की खरंच गुरु माझे या. तर मी त्यामुळे माझे पुढचे सगळे स्टेजेस मात्र मी गाजवले बरं का, कारण की मला ते बोलायला जमलं. आणि त्याच्यानंतर पण गंमत तुम्हाला सांगते की त्या ठिकाणी आपण हे जे केलेलं असतं, 100 लोकातल्या 99 लोकांना आवडत नाही, पण त्यातल्या एका व्यक्तीला तर नक्कीच नक्की आवडत असतो बरं का ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्यांनी काय केलं, त्यातले एक जण होते, त्यांनी मला इंटरनॅशनल कॉन्फरन्सला लगेचच नंतर मला कॉन्टॅक्ट केला, त्यांनी मला बोलवलं. आणि एवढंच नव्हे तर त्यांनी इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये मला पूर्ण स्कॉलरशिप देऊन बोलवलं, म्हणजे जायचा यायचा खर्च, राहायचा खर्च. त्या काळात मी हिल्टन हॉटेलमध्ये राहिले होते ऑस्ट्रियामध्ये. <clears throat> म्हणजे मग मी आणि हे दोघंही गेलो होतो. मग ते म्हणले की तुमच्या राहायचा खायचा खर्च तिथं आहेच, फक्त त्यांचं यायचं जायचं भाडं तेवढं तुम्ही घ्या, काढा. मग फक्त प्लेनचं जे फ्लाईटचं जे तिकीट होतं ते ह्यांचं तेवढं आम्ही काढलं होतं, बाकी माझं तर सगळं फ्रीच होतं, सगळं मला मिळालं होतं. तर असं काही काही या घटना असतात. तर हे मला सांगावं असं वाटलं की माझ्या खूपशा मैत्रिणींना माहीत असेल नसेल किंवा सगळ्यांना, तर आज सगळ्यांना माहीत झालं की मी कसा पराक्रम केला होता तिथं. आणि जे त्या कार्यक्रमात होते, ज्यांनी ऑर्गनाईज केलं होतं, त्यांच्या मिसेस मला बघतात, त्यांच्या घरची मला बघतात, त्यांनाही आज आठवलं असेल की काय मी तेव्हा महापराक्रम केला होता. त्यांना सगळ्या पब्लिकला आवरायचं अवघड झालं होतं, पण त्यातनंच मी घडले बरं का. त्यांनी मला संधी दिली, मला सपोर्ट केला. जे ऑर्गनायझर होते ते डॉक्टर आडके होते बरं का. तेव्हा ते डोंबिवलीमध्ये होते, नंतर ते कोल्हापूरमध्ये आले. पण त्यांनी खूप मला तेव्हा चांगला सपोर्ट केला, मला एक्सपोजर दिलं. आणि मग त्यामुळेच मी बऱ्याच साऱ्या पुढे इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस केल्या परदेशामध्ये जाऊन आणि स्कॉलरशिपवर. मला ते सांगावं असं वाटतंय. सो डॉक्टर अडकेसुद्धा माझे गुरुच म्हणायला पाहिजेत नाही का, तर त्यांनासुद्धा माझा नमस्कार. असे कळत न कळत आपले खूप सारे गुरु असतात, खूप साऱ्या चुकांमधनं आपण शिकत असतो, खूप साऱ्या आयुष्यात चुका आपण करत असतो. तर हे तेव्हा मला खूप अपमानास्पद झालं होतं की सगळ्यांनी माझं ऐकलं नाही. खूप चांगला अनुभव होता माझा, पण ती माझी सांगायची पद्धत जरा चुकलेली होती. मग त्यानंतर मी ती तुम्हाला गंमत सांगते की मग माझ्या लक्षात आलं की आपली पद्धत चुकली, जरा तोंडातल्या तोंडात बोलायचं असते कॉन्फरन्समध्ये.
म्हणून मग मी नंतर जेव्हा परदेशात गेले ना तेव्हा तोंडातल्या तोंडात तोंडातल्या तोंडात इंग्लिश बोलून तिथली कॉन्फरन्स घेतली होती. आणि अर्थात ते काय चालतं, ते काय तिथल्या लोकांना कुणालाच आपली भाषा कळत नाही, आपला ॲक्सेंट, बोलण्याची स्टाईल वेगळी, त्यांची वेगळी असते. त्यामुळे जे काय ते आपण तयार केलेलं असतं स्लाईड शो किंवा प्रेझेंटेशन, त्यावरच सगळं होतं. तेव्हा कॉम्प्युटर नव्हते, काही नव्हते, काही नव्हते. त्या अशा फिल्म्स असायच्या, त्या फिल्म्स दाखवायच्या, असं सगळं होतं ते. <clears throat> पण त्याच्यात लिहिलेलं असायचं तेच लोकं वाचणार. त्यामुळे मी काही बोलले हे फारसं काही कोणाला देणं घेणं नव्हतं, कारण लोकांचंही आम्हाला काही कळत नव्हतं. आम्ही फक्त वाचनातच आपलं सगळं इंटरेस्ट असतो. तर त्यामुळे तो एक कॉन्फिडन्स आला होता. आणि मी जेव्हा ते तोंडातल्या तोंडात बोललेलं माझं सगळं इंग्लिश, मी जेव्हा उतरले तिथून स्टेजवरून तेव्हा इतकं छान त्यांनी मला सांगितलं की म्हणजे you should speak loudly bit असं म्हणून अगदी एवढंच सांगितलं नाही तर you are too good, you are too good म्हणून त्यांनी मला सांगितलं बरं का. आणि मला एवढा छान आनंद झाला, त्यांनी खूप टू गुड म्हणून सांगितलं. आणि वर म्हणजे पुढच्या वेळेला जरा जोरात बोल, म्हणजे असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यांना कौतुकच वाटलं होतं, कारण मी खूपच लहान होते हो तेव्हा, खूपच लहान होते, 27-28 वर्षाचीच होते मी तेव्हा. तर हे अशा सगळ्या मजा मजेशीर मला ह्या घटना आठवल्या. पण ह्या काही चुका नव्हत्या, हे सगळं मगाशी बोलले तर चुकांच्या ह्याच्यामध्ये जे आठवलं म्हणून मग मी हे बोलले. पण मला एक सांगावंसं वाटतं की आजपासून एक तुम्ही आणि मी सगळेजणच करूया, आपल्या मागच्या काही चुका असतील तर त्या जरूर आठवूया आणि लिहून काढूया. लिहून काढल्याने काय होतं, ते सगळं मेंदूतलं बाहेर पडतं आणि तुमच्या हृदयावर जो ठोका पडण्याची शक्यता असते, मनावर ठोका बसण्याची जी शक्यता असते ती कमी होते. कारण आपण मरताना तो विचार, तो ठोका, तो आघात घेऊन मरायला नको आहे, लक्षात ठेवा, नाही तर ते पुढच्या पिढीला सगळं जातं. तर आपलं जे आहे सगळं ते आपणच संपवूया आपल्यापर्यंत, आणि आपल्या आधीचे जे काही ठोके पडले असतील ते सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये कळत नकळत जे असतील ते थोडं मेडिटेशन वगैरे करून, चांगले व्हिडिओज ऐकून आपण ते सगळे ठोके काढून टाकूया असं मला वाटतंय. बघा, आणि मी हे छान छान लोकांना मी ऐकते आहे, त्यामुळे तुम्हालाही चांगले चांगले विषय नक्कीच ऐकायला मिळते. तुम्हीही कुणाकुणाला चांगलं चांगलं ऐकत असाल तर मला लिहा, म्हणजे मीही त्या लोकांना फॉलो करीन आणि तेही मी चांगले चांगले विचार ऐकीन, आचरणात आणीन आणि तुमच्यापर्यंत पोचवीन.